हॅलो नमस्कार सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळचं टायमिंग आहे, चहा पाणी हे ते सगळं आवरले, बाकीची कामं. आता स्वयंपाकाचं टायमिंग. बरेच दिवस झालं भरीत मी केलं नव्हतं, तर वांगी आणलेली भरीताची काल, आणि हे दोन वांगी छान अशी अशी कट करून घेतलेत बघा. एका वांग्याचे चार तुकडे केलेत, कारण वांगी खूप मोठी होती आणि छान असं भरीत करायचं आहे, तर हे शिजायला घातले. त्यानंतर भरीत आहे म्हटल्यावर भाकरीचा बेत तर आलाच. छान अशा गोल गरगरीत मोठ्या मोठ्या मी चार भाकरी केलेल्या आहेत आणि त्यानंतर तोंडी लावण्यासाठी मिरचीसुद्धा छान तळून काढणार आहे. भाकरी झाल्या आणि त्यानंतर हे बघा, ह्या तव्यामध्येच एक चार पाच मिरच्या मी अशा दोन कट करून असे थोडंसं तेल घातले आणि भाजून घेते आणि याला फक्त जिऱ्याची फोडणी देणार आहे. आणि जिरे आणि मीठ हे घातलं तर ह्या मिरच्या खूप चविष्ट लागतात आणि थोडंसं झणझणीत असं काहीतरी ना खा खायचं असेल तर हा मी पदार्थ नक्की करते. हे बघा, जिऱ्याला फोडणी दिली आणि हे फोडणीचे जिरे मिरचीमध्ये खरंच खूपच छान लागतात. आता जेवण वगैरे करून घेणार, कारण आज सकाळी नाश्ताच केलेला नाही आहे आणि हे सगळं केल्यानंतर इतकं म्हणजे भूक लागली आहे बघितल्यानंतरच. कुठलंही अन्न ना आपण पहिल्यांदा डोळ्यांनी खात असतो, आज माझं तसंच झालं आहे. पटकन हे मी ताट मला तयार केले बघा, असं छान सुरेख मस्त असं. या जेवायला तुम्ही पण.
आज परत एकदा मी एक पार्सल मागवलं आहे आणि यामध्ये सुद्धा मोत्याची ज्वेलरी आहे आणि ही ज्वेलरी मला खास करून खूप जास्त आवडलेली आहे. आणि त्याच्याबरोबर ना कानातले सुद्धा छान असे आहेत, तर दोन्ही आहेत, तर दाखवते तुम्हाला. आता जेवण वगैरे झाले, भरीत भाकरी आणि मिरची थोडीशी भाजलेली. वाव, मस्त आलंय हा पॅकिंग एकदम भारी, छान असं हे डब्बीमध्ये आलंय. वाव, हे बघा असं पॅकिंग आलंय. मोत्याची ज्वेलरी माझ्याकडे जास्त नाही आहे, त्यामुळे म्हटलं की चला आता सण समारंभ आहेत त्यामध्ये कधी कधी घालायला आपल्याला लागणारच आहे, तर यासाठी इतकं छान आलंय ना हे पॅकिंग, जबरदस्त. हे बघा कानातले सुद्धा असे छान मोठे मोठे आहेत आणि चोकर आहे हा. ॲक्च्युली पहिल्यांदा मी कानातले दाखवते. ह्याच्या प्लास्टिकच्या अशा हे बटन्स आहेत पाठीमागे घालायचे फिरक्या, आणि हे बघा इतके सुंदर आहेत ना कानातले. आणि ह्याला काही नाही, फक्त ना असं घालायचं एकच, फक्त फिरकी वगैरे काही नाही, फक्त एक तार आहे असं अडकवायचं फक्त कानात.
छान आहे, मस्त एकदम. असे चांगले असे मोठे मोठे आहेत एकदम. हे बघा, मस्त एकदम छान आहे चोकर. थोडंसं घालून पण बघते. हा मोत्यांचा नेकलेस सेट आहे बघा. कानातलं तर खूप सुरेख आहे, एकदम मस्त असं. आणि जवळून दाखवते, थोडेसे ना मोती आणि खडे वगैरे आहेत आणि छान असं ना लाल कलरचा खडा आहे मध्ये. तर दोन तर हा बघा मोत्यांचा चोकर एकदम सिंपल आहे पण इतका मस्त आहे ना. आणि हे कानातले तर खूप छान आहेत, मस्त असे हे कानातले आहेत, हे बघा एकदम छान. आणि हे गळ्याबरोबर आहे, ह्याच्यासोबत आपण एखादी लॉंग चेन वगैरे घातली तरी सुद्धा चालू शकते, किंवा एखादा लॉंग घातला आपण मोत्यांचा हार तरी पण चालू शकतो, किंवा हा एकच सुद्धा चालू शकतो. फॅन्सी ड्रेसवर सुद्धा हा चालणारा आहे नेकलेस. नेक पीस छान आहे बघा, असलं मस्त आहे ना, खरंच खूपच सुंदर आहे. आणि किमतीच्या मानाने तर एकदम मस्त आहे. किंमत मी इथं वरती कुठेतरी लावते, कारण आत्ता किंमत माझ्या लक्षात नाही आहे, पण इथं एडिट करताना मी लावेन किंमत. आणि एवढ्या कमी प्राईजमध्ये इतका सुंदर असा हा नेक पीस आहे मोत्यामध्ये. आणि आपल्याला मोत्याची ज्वेलरी कधीतरी घालावीशी वाटली ना तर हा असा छान वाटतोय हा नेक पीस. आणि ह्याला ना मस्त असे हे पाठीमागं आपल्याला, मी आत्ता काही घातलेले नाही आहेत ह्या त्या फिरक्या, पण छान अशा त्या प्लास्टिकच्या फिरक्या आहेत, व्यवस्थित आपण अगदी घालू शकतोय. भारी आहे. आणि एकदम म्हणजे असं हलकं फुलकं काहीतरी घालायला ज्यांना आवडते ना तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन खरंच खूप छान आहे. तुम्हाला पण जर पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये विश लिंक देते ह्या नेक पीस सेटची, तुम्ही तिथून जाऊन परचेस करू शकता. आत्ता बिग सगळीकडे सेल चालू आहे आणि मिशोवर तरी खूप जास्त सेलचे म्हणजे ना आहेत आयटम अवेलेबल, तर तुम्ही तिथून परचेस करू शकताय. मी सुद्धा मिशोवरून भरपूर अशी खरेदी केलेली आहे. वर्षभर खरेदी करायची नाही, पण ज्यावेळी ना सेल स्टार्ट होतो त्यावेळी आपण आरामात आणि बजेटमध्ये घेऊ शकतोय कुठल्या पण वस्तू. तर हे छानच आहे बघा, मस्त. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या छान अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय.